नमस्कार, मी युवराज. तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण Pune festival, Pune book festival या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अनेक पुस्तकांचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी एक अध्यात्मावर काम करणारी सावन किरपाल रुहानी मिशन अशी एक आध्यात्मिक संस्था आहे. या संस्थेचं नक्की काय काम असतं, कशा पद्धतीने ही संस्था काम करते, हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव आनंद अगरवाल आहे. मी प्रोफेशननी ॲडव्होकेट आहे. छत्तीस वर्ष पुण्यात वकिली करतोय आणि या मिशनमध्ये मी एकोणीसशे ब्याण्णवपासून आहे संपर्कात आहे. सावन किरपाल रुहानी मिशन जे आहे ते सावन सिंगजी महाराज आणि कृपाल सिंगजी महाराज त्यांच्या नावावर हे ठेवलेलं आहे. हे अध्यात्मवर काम करतात. हे सगळं परमेश्वराशी कसं आपण संपर्कात येऊ शकतो, कसं आपण परमेश्वराचे दर्शन करू शकतो, हे असं शिकवतात आपल्याला. यांचा जो किरपाल आश्रम आहे तो घोरपडे पेठ एकबोटे कॉलनीमध्ये आहे, तसेच चिंचवडमध्ये एम्पायर इस्टेटमध्ये आहे. दर रविवारी सकाळी नऊ वाजेपासून कार्यक्रम सुरू होतात. सकाळी बाल संस्कार वर्ग असतो, सकाळी प्रवचन असतो नऊ ते साडेदहा, साडेदहा ते अकरा मेडिटेशन असतो, अकरा ते बारा प्रसाद असतो सर्वांना. सर्व कार्यक्रम मोफत असतात. अकरा ते एक वाजेपर्यंत होमिओपॅथी क्लिनिक असतं, फिजिओथेरपी क्लिनिक असतं आणि लायब्ररी आहे. सगळं काही फ्री आहे, कसलंही एक रुपयाचं चार्जेस कशासाठी नाही आहे. कम्प्युटर क्लासेस आहे सर्व वयोगटासाठी, लहान मुलं काय, मोठं माणूस काय, वयस्कर माणूस काय, सगळ्यांसाठी सर्व कार्यक्रम उपलब्ध आहे. बालसंस्कार वर्गमध्ये त्यांना आम्ही ड्रॉइंग, क्राफ्ट हे सुद्धा शिकवतो, भजनंसुद्धा शिकवतो. मुलांची प्रगती कशी व्हावी, त्यांना बाहेरची भीती असू नये ते सुद्धा आम्ही शिकवतो. महिलांसाठी सुद्धा शिलाई मशीन आहे आणि बाकी फॅशन डिझायनिंगचे कोर्स आहे. खूप काही आमच्याकडं आहे आणि आमचं लक्ष एकच आहे की सगळ्यांनी परमेश्वराशी त्यांचं ऐकून त्यांच्यासारखं व्हावं. आपण ज्याच्याकडं बघतो तसे गुण आपल्याकडे येतात. जर आपण परमेश्वराकडे पाहिलं तर आपल्याकडे परमेश्वराचे गुण येतील. एखादा आपण जुगारी माणूस पाहतो तर आपल्या मनात कधीतरी येतो की आपण पण जुगार खेळावं. एखादा पैसेवाला पाहतो तर आपल्याला वाटतं की आपण पण पैसेवाला व्हावं. पण तसं जर परमेश्वराकडे पाहिलं तर आपल्याला परमेश्वराचे गुण येतात आणि परमेश्वर प्रत्येक माणसात आहे. आपल्याला कुठं शोधायची गरज नाही आहे. तुमच्यात परमेश्वर आहे, माझ्यात आहे, इवन कुत्रा मांजर जे काही आहे, कोणताही जीव असून द्या, त्याच्यात परमेश्वर आहे. सगळ्यात आपल्याला बघण्याची दृष्टी पाहिजे. आपली आत्मा जी आहे ती परमेश्वरांना भेटण्यासाठीच आलेली आहे. मनुष्य जन्मातच हे पॉसिबल आहे. तर म्हणून आपण आपलं मनुष्य जीवन वाया न घालवता प्रत्येक श्वासाची किंमत समजावी आणि परमेश्वर प्राप्ती याच मनुष्य जन्मात होऊ शकते, तिथं आपलं लक्ष असावं.
हे दररोज असतं की ठराविक दिवस आहे का?
ठराविक दिवस असतं. रविवारी सकाळी नऊ वाजेपासून सुरू होतं आणि एक दोन वाजेपर्यंत रविवारी हे चालतं कार्यक्रम, दर रविवारी असतो.
दर रविवारी असतं. अच्छा, आणि हे जे तुम्ही जे आहे तुमचं संस्था जे आहे ते बेसिकली तुम्ही जर आता शिकवता फॅशन डिझायनिंग वगैरे, शिलाई मशीन, तर त्याचे कुठे जॉबसाठी तुम्ही काय रिक्वायरमेंट वगैरे?
हो, जॉबसाठी पण आम्ही मदत करतो.
आणि आमच्याकडं डोळ्यांचे ऑपरेशनसुद्धा होतात, डोळ्यांचं सगळं चेकअप होतो, डोळ्यांचे फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन आहे. किती हजार लोक असले तरी आम्ही एच व्ही देसाई नामांकित हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये करून देतो. त्यांची गाडी घ्यायला येते आणि त्यांची गाडी सोडायला सुद्धा येते. एक रुपयाही कसलंही चार्जेस नाही आहे.
आणि लायब्ररीत कशा साधारण कशा संदर्भातली पुस्तकं असतात?
लायब्ररीमध्ये सगळं परमेश्वराचीच पुस्तकं आहे, मेडिटेशनची पुस्तकं आहे, बाल संस्कार वर्ग आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा पुस्तकं आहे. एकमेकाशी कसं शेअरिंग करावं, प्रेमाने वागावं, आपली आत्मिक शक्ती बघावी, आध्यात्मिक मोती जे आहे ते आपल्या आतच आहे ते बघावं, मनाचं शुद्धीकरण कसं करता येईल. आपल्या प्रत्येकाचा मनुष्य जर आपण पाहिलं तर त्यांचं मनसुद्धा अपवित्र झालेलंच आहे. आपण म्हणतो की इथं पोल्यु पोल्युशन आहे, तिथं पोल्युशन, पण मनाचं पोल्युशन आपण बघत नाही. तर त्याच्यातसुद्धा आपल्याला काम करता येईल. मन कसं शुद्ध करावं, प्रत्येकाशी कसं प्रेम करावं, ते आपल्याला इथं शिकायला मिळेल.
एकंदरीत मानवता हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे हेच शिकवलं जातं.
मानवता, हो हो हो. आणि युनोमध्ये सुद्धा आमचे लेक्चर्स होतात. आता स्वामी विवेकानंद कधी युनायटेड नेशन्समध्ये गेले होते, त्यांचं भाषण झालं होतं आणि ते सगळ्यांना आवडलं होतं. तसं राजेंद्र सिंगजी महाराजांचे सुद्धा लेक्चर्स मेडिटेशनवर तिथं युनोमध्ये होतात आणि एक नाही दोन नाही अनेक लेक्चर्स होतात. अनेक वेळा तिथं त्यांना इन्व्हाइट करतं. ही भारतासाठी किती गौरवास्पद गोष्ट आहे ती.
तरुणांना काय सल्ला द्याल तुम्ही? आता तरुण बऱ्याच प्रमाणे गुन्हेगारीकडे वळल्याचं पाहायला मिळतं.
हो, तरुणांना जर संस्कार सुरुवातीपासून मिळाले, सुरुवातीपासून त्यांनी आपलं आत्मकेंद्रित राहिलं, कुणाचं कुणा वाईटपणा न घेता चांगले गुण घ्यावे, हे जर तरुणांनी शिकलं तर खूप काही त्यांची प्रगती होईल. चांगल्या माणसासोबत राहायचं, आपली संगत कशी असावी, आपली संगत जर चांगली असली तर आपले संस्कार चांगले राहिले. आपले संस्कार बेसिकली आपले चांगलेच असतात. बेसिकली प्रत्येक मनुष्य जन्माला आला चांगलाच होता, कुणी गुन्हेगारी प्रवृत्तीचा नव्हता, पण सोबत वाईट मिळाली तर वाईट झाले ते. म्हणून कोणत्याही लोभ लालच न करता चांगल्या मार्गाने जावं.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.